नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, श्रावण महिन्यात माता लक्ष्मीची आपल्याला काय सेवा करायची आहे, का करायची आहे? लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही एक प्रभावी सेवा करायची आहे. बघा, आपण इतके कष्ट करतो, आपण कमवतो, तरीही महिना अखेरपर्यंत आपला पगार काही केल्या पुरत नाही. आपल्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, नेहमी अपूर्णच राहतात. आपण इतके कष्ट करतो, बचत करतो, कुठेतरी आपले मन मारतो, एक एक पैसा जुळवतो आणि अचानक ते दवाखान्यात खर्च होतो किंवा कुठेतरी वायफट खर्च होतो. बघा, आपल्यावर कर्ज असते, दवाखान्याचा खर्च निघतो, आपल्या व्यवसाय नीट चालत नाही, आपल्या कामात आपल्याला प्रमोशन मिळत नाही. मग हे असं का होतं? आपण एवढे कष्ट करून मेहनत घेतो पण त्याचा लाभ मनासारखा होत नाही. आणि बघा, काही लोक आपल्यापेक्षा पगार कमी असतो त्या लोकांना, तरीही त्यांचे सगळं एकदम व्यवस्थित असतं, ते समाधानी असतात, कारण त्या लोकांची लक्ष्मी ही स्थिर असते. तर आपण काय सेवा करायची ज्याने लक्ष्मी प्राप्ती तर होईल आणि प्राप्त लक्ष्मीसुद्धा स्थिर राहील. बघा, पैशासंदर्भात तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतील, तुमचं कर्ज लवकरच लवकर फिटेल. 100% ही प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या. आणि सेवा करताना तुम्हाला 1 रुपयाचा सुद्धा खर्च होणार नाही, इतकी सुंदर ही सेवा आहे. बघा, काय करायचं आहे तुम्हाला, श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, पौर्णिमेला सुद्धा करू शकता, किंवा तुम्ही संकल्प करून 5 मंगळवार करू शकता, शुक्रवार करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. मंगळवारी जर तुम्ही ही सेवा सकाळी केली तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा परत ती करू शकता, किंवा मंगळवारी करून परत शुक्रवारीसुद्धा करू शकता. तुम्ही जितक्या जास्त वेळ करताल तेवढं तुम्हाला याचा अनुभव लवकर येईल. तुम्ही सेवा चालू केली की तुम्हाला याचे अनुभव यायला सुरुवात होईल. श्रावण महिन्यातील तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी करा. बघा, आता काय करायचं आहे, श्रावणातील मंगळवारी तुम्हाला दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता, पण ही सेवा तुम्ही लक्ष्मी येण्याच्या वेळेस केली तर अतिशय उत्तम. मंगळवारी सकाळी देवपूजा करताना तुम्हाला तुमच्या घरात श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटोसुद्धा चालेल, यातले काहीतरी असेलच ना. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्या, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटो, टाक, मूर्ती तुमच्याकडे जे काही असेल ते घ्या. आता याशिवाय बघा, आपले देवघर अपूर्णच असतात. आपल्या कुलदेवीची मूर्ती, फोटो, टाक आपल्या घरात पाहिजेच नाही, याशिवाय आपलं देवघर कसं पूर्ण होईल? मग ज्यांच्या देवघरात हे नाही ते देवघर अपूर्णच असतं. बघा, फोटो असेल तर स्वच्छ पुसा आणि मूर्ती असेल, टाक असेल तर अभिषेक घाला. आधी पाण्याने अभिषेक घाला, मग पंचामृताने, नंतर परत पाण्याने घाला. अभिषेक घालताना तुम्ही नवीन अभिषेक घालताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता नवार्णव मंत्र तुम्हाला माहीतच आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच असं म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फुले मिळाली तर ती ठेवायची आहेत आणि गजरा मिळाला तर अतिशय उत्तम. बघा, मूर्तीला, फोटोला, टाकाला अभिषेक घातल्यानंतर ते स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर त्यांना स्थापन करायचं आहे. धूप दीप त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. आता बघा त्याची पूजा कशी मांडायची. एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावर एक लाल वस्त्र हंतरायचं आहे, त्यावर कुलदेवीची मूर्ती ठेवा किंवा टाक ठेवा किंवा श्रीयंत्र ठेवा. तुम्ही सकाळी ज्याच्यावर अभिषेक घातला आहे ते ठेवा. बघा, आपल्याला अभिषेक सकाळी घालायचा आहे आणि ही पूजा आपल्याला तिन्ही सांजेला म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेला मांडायची आहे. साधारण तुम्ही 5च्या पुढे तुम्ही मांडू शकता, कारण आपण 6 ते 7:30 पर्यंत सेवा करणार आहोत. तुम्ही तिन्हीपैकी काही ठेवा. धूप दीप ओवाळून घ्या, हळद कुंकू लावून घ्या, तुमच्या घराचे दरवाजे खिडक्या उघडे ठेवा आणि नैवेद्यात तुम्हाला खीर बनवायची आहे, कारण माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. आता आपण सेवा काय करायची आहे ते पाहूया. बघा, तिन्ही सांजेली सेवा करायची म्हणजेच लक्ष्मी येण्याची वेळ सकाळी 6 ते सॉरी सायंकाळी 6 ते 7:30 या वेळात तुम्हाला ही सेवा करायची आहे. 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचे आहे आणि शेवटी तुम्हाला त्याची फलश्रुती म्हणायची आहे. म्हणजे 16 वेळा श्रीसुक्तम म्हणल्यानंतर शेवट फलश्रुती म्हणायची आहे. बघा, फार काय वेळ लागत नाही म्हणायला. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. बघा, सेवा खूप सोपी आहे आणि अवघड काहीच नाही. तुमच्या नित्यसेवेच्या पुस्तकात ह्याची तुम्हाला हे सर्व मंत्र आहेत ना, हे सर्व दिलेले आहेत आणि म्हणायला फार काय वेळ लागत नाही. एका तासात ही पूर्ण सेवा होऊन जाते, एक ताससुद्धा खूप झाला. त्याच्यामुळं तुम्ही काय घाबरून जाऊ नका की इतकी सेवा मग हा किती वेळ लागेल, अजिबात वेळ जास्त लागत नाही. आता बघा, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीतून म्हणू शकता किंवा संस्कृतमधनं सुद्धा म्हणू शकता. फक्त तुमचे म्हणण्याचे जे शब्दाचे उच्चार आहेत ते स्पष्ट असायला हवे, चुकीचे करू नका. एखाद दुसरा चुकीचा निघाला तर ठीक आहे, आपण केलेली सेवा मनापासून असली ना तर ती देवापर्यंत लवकर पोचते आणि आपल्याला ते क्षमासुद्धा करतात. त्यानंतरनं देवीला प्रार्थना करायची, नमस्कार करायचा की नोकरीत प्रमोशन मिळू द्या, उद्योगधंद्यात आमच्या वाढ व्हावी, लवकरच कर्जातून मुक्ती व्हावी म्हणून देवीला प्रार्थना करायची आहे. आणि खिरीचा जो प्रसाद ठेवलेला आहे, आपण नैवेद्य ठेवलेला आहे देवीपाशी, तो आपण सर्वांनी मिळून खायचा आहे. आणि मांडलेली पूजा रात्रभर तशीच ठेवायची आहे, सकाळी ती उचलायची आहे. अशी सेवा तुम्ही शुक्रवारी करू शकता, पौर्णिमेला सुद्धा करू शकता. बघा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही करा, पण खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही जशी सेवा करायला सुरुवात केली ना तस तसा तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. बघा, बिना खर्चाचं काम आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी करा. ह्या श्रावण महिन्यात केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.